NT news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता. आता पाहूयात सविस्तर वृत्त.
दीनदलिताचे कैवारी, भारतीय संविधानाचे निर्माते तथा आधुनिक भारताचे निर्माते, विद्याभूषण, कायदे पंडित, आर्थिक तज्ज्ञ आणि स्त्री पुरुष समानता आणि या देशातील तमाम जनतेला तुम्हा आम्हाला बोलण्याचा आणि समानतेचा अधिकार देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त देशभरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आदरांजली वाहण्यात आली. त्याचबरोबर नांदेड किनवट तालुक्यातील इस्लापूर ग्रामपंचायत कार्यालय येथील सभागृहात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या फोटोला पुष्पहार अर्पण करून ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीने आदरांजली वाहण्यात आली आहे. तसेच सहस्रकुंड रेल्वे स्टेशन येथील विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्याचबरोबर आदरांजलीही वाहण्यात आली आहे आणि सायंकाळी कॅन्डल मार्च रॅली काढून अभिवादन करण्यात आले. या रॅलीमध्ये बालक, बालिका व महिला आणि पुरुष मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या प्रसंगी अवघ्या दुसऱ्या वर्गात शिक्षण घेणाऱ्या विराट हिरामन शेळके या बालकांनी भारतीय संविधानाची प्रस्ताविका अगदी तोंडपाठ येथे म्हणून दाखवली. त्याचबरोबर सातव्या वर्गात शिकणाऱ्या सांची शुद्धोधन पवार या बालिकेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याला उजाळा देत आपल्या भाषणातून अनेकाची मने जिंकत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले. तर सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असलेले रवी कसबे यांनी आपले मनोगत व्यक्त करत या कार्यक्रमाला उपस्थित सर्व आंबेडकरी अनुयायांचे आभार मानले.
एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्यांच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक, राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रोदित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधानाकडे आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः आपल्यास अर्पण करीत आहोत. जय हिंद.
छत्रपती शाहू महाराज. आपल्या देशाच्या लाखो करोडो शोषितांना, पीडितांना, कामगारांना भारतीय राज्यघटनेच्या माध्यमातून न्याय मिळवून देणारे बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. रशियापर्यंत पायी चालून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पोवाड्याला लोकांच्या कानापर्यंत ऐकविणारे ते साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव देशमुख, संत श्री गाडगे बाबा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, तमाम बहुजन महानायकांना, खऱ्या संतांना आपल्या उपस्थित या पावन पर्वावर एकदा जोरदार टाळ्याच्या कडकडाट मी सर्वांना अभिवादन करते. मी सांची शतधर पवार, वर्ग सातवा. आज 6 डिसेंबर. 6 डिसेंबर म्हणजे महापरिनिर्वाण. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपले होते. 14 ऑक्टोबर 1956 साली त्यांनी आपल्याला बौद्ध धम्म दीक्षा दिली आणि 6 डिसेंबर 1956 साली त्यांचा महापरिनिर्वाण झाला. 2 वर्ष 11 महिने 18 दिवस एवढे संविधान लिहायला लागले आणि त्यानंतर हिंदू कोड बिल तयार केले, परंतु ते सरकारनं मान्य केले नाही आणि 6 डिसेंबर 1956 ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण झालं. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय भीम, जय संविधान.
समोर घेऊ, उजेडामध्ये घेऊ ते.
बुद्धं शरणं गच्छामि.